महाबोधी बुद्ध विहाराच्या आंदोलनाला रोखण्याचा प्रयत्न झालाय ब्राह्मणवादी मनुवाद्यांनी त्या ठिकाणी हल्ला केला आहे आणि बनते विनाचार्ये यांना अरेस्ट झाल्याचं समजतंय त्या संदर्भात खूप काही मोठ्या घटना महाबोधी विहाराच्या ठिकाणी घडलेल्या आहेत श्रीरामच्या घोषणा देण्यासाठी फोर्स करण्यात आलेला आहे काही पूजा अर्चा करतानाचे सुद्धा व्हिडिओ येत आहेत काही ठिकाणाला नाव दिल्याचं सुद्धा समजतंय आणि एकंदरीत बौद्धांना भयभीत करणे धमकावणे मारहाण करणे आणि सुरू असलेलं जागतिक स्तरावरील आंदोलन मुडीत काढणे हे ब्राह्मणवादी मनुवादी षडयंत्र आहे बिहारची निवडणूक डोळ्यासमोर आहे आणि या निवडणुकीसाठी सुद्धा एक नेरेटिव आणि अजेंडा या ठिकाणचे धार्मिक उन्मादी विचारसरणीचे पक्ष करताना दिसत आहेत त्यांना काही मोठ्या घटना घडवायच्यात आणि मतासाठी महाबोधी बुद्ध विहाराच्या आंदोलनाचा वापर सुद्धा करायचा असं चित्र दिसतंय बौद्धांवरती हल्ले करून ते कुणाला खुश करतायत हे सुद्धा उघड उगड़ उघड आहे त्यामुळे केंद्र सरकार असेल किंवा बिहार सरकार असेल किंवा महाराष्ट्र सरकार असेल महाराष्ट्रातून बौद्ध भिकू त्या ठिकाणी गेलेले आहेत या सगळ्यांनी दखल घ्यावी एकाही जर बौद्ध भिकूंच्या केसाला धक्का लागला तर याद राखा भूतोन भविष्यती परिणाम देशाला भोगावे लागतील बौद्ध कमी प्रमाणात आहेत त्यांना ते आम्ही काही करू या आविरभावात राहू नका अनेक गांभीर्याने या आंदोलनासाठी जनउठाव झालेला नाही एवढं लक्षात ठेवा आणि ज्या दिवशी हा जनउठाव होईल त्या दिवशी बिहारमध्ये बौद्धगया महाबुद्ध विहार हे कसं ताब्यात घ्यायचं आणि कशा पद्धतीने मागण्या मान्य करून घ्यायच्यात हे आम्हाला शिकवण्याची गरज राहणार नाही भंते विनाचार्य यांना जे अरेस्ट झाली त्यांना तात्काळ सोडण्यात यावं कसलाही विलंब बिहार सरकारने यहां पर लगाना नहीं चाहिए। तुरंत भंते विनाचार्य और उनके साथियों को तुरंत रिहा करना चाहिए। नहीं तो यहां पर आंदोलन खडा होगा नीतीश कुमार पुलिस के माध्यम से जो दादागिरी और दहशतवाद फैला रहे व गलत आहे बौद्ध भिक्कूंना टार्गेट झालेलं आम्ही खपून घेणार नाहीत एकीकडं बौद्ध सरन्यायाधीश केला म्हणून सांगायचं आणि दुसरीकडं बौद्धांना लाट्याकाट्याने मारायचं बौद्धांच्या भंतेजींना अटक करायचं हे अतिशय दुर्दैवी आहे त्यामुळे हे बंद करा घाबरणारी ही अवलाद नाही हे असे चिटूरमुटूर प्रकरण करून आंदोलन दबल आंदोलन संपेल या आविर्भावात राहू नका ह्या आंदोलनाची झिरो पॉईंट वन पर्सेंटसुद्धा सुरुवात झालेली नाही त्याची खरी सुरुवात जर झाली तर याद राखा या ठिकाणी बौद्ध गया महाबोधी बुद्ध विहार हा प्रश्न संपलेला असेल आज संविधानिक मार्गाने लढतोय उपोषण चालू आहेत आंदोलन चालू आहेत तिथे चार गुंडे पाठवत आहेत आणि नारे देत आहेत आतंकवादी नारे देत आहेत हे कोणत्याही परिस्थितीत आम्ही खपून घेणार नाहीत नारे द्यायचे तुमच्या ठिकाणी खुशाल द्या पण बौद्ध भूमीमध्ये नारे द्यायला आलात यापुढे त्या ठिकाणी कुणाची गय केली जाणार नाही सतर्क व्हायला पाहिजे सगळ्या चळवळीने आणि या भिक्कूंना सपोर्ट केला पाहिजे उद्यापासून महाराष्ट्रात देशात भंते विनाचार्य यांची सुटका होण्यासाठी मोठ्या ताकदीने आपण भूमिका घेतली पाहिजे मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनासुद्धा आव्हान करतो आहे आज मी त्यांना पत्र पाठवलंय नितीश कुमार यांनाही पत्र पाठवलंय आणि तात्काळ हा बी टी ॲक्ट नाईन्टीन फोर्टी नाईन रद्द झाला पाहिजे आणि त्या ठिकाणी आमचं बुद्धविहार आम्हाला मिळालं पाहिजे देवेंद्र फडणवीस यांनी एक गोष्ट लक्षात घ्यावी की जे जे आंदोलक आहेत ते मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातले आहेत महाराष्ट्रात बौद्ध धम्म दीक्षेची क्रांती नागपूरला झाली बौद्धांची काय ताकद आहे महाराष्ट्रात ही त्यांना चांगलं माहिती आहे त्याच्यामुळे निवडणुकांसाठी आमचा महाबोधी बुद्ध विहाराच्या आंदोलनाचा वापर करू नका त्या ठिकाणी आमचा प्रश्न मार्गी लावा आणि ज्यांनी कुणी अटॅक केला आहे व्हिडिओमध्ये दिसत आहेत ते सगळेची सगळे अटक झाले पाहिजेत त्यांच्यावरती अॅट्रॉसिटी अॅक्ट अंतर्गत कारवाई झाली पाहिजे आणि जी काही घुसखोरी सुरू आहे पोटासाठी काम धंदे तसाले काही करत नाहीत सगळा मार्ग पोटातून जातो आमचं ठिकाण सुद्धा पोटासाठी पाहिजे ही पोटासाठीची चळवळ आहे ना तुम्ही तुमच्याकडं करा ती इकडं आणायचा प्रयत्न करू नका आजपर्यंत गै केली गय केली पण तुम्ही काट्या आणि लाट्या घेऊन जर येत असाल तर मग लक्षात ठेवा देशव्यापी टार्गेट झाला तर कुठलेच राहणार नाहीत पुन्हा सांगतोय देशव्यापी टार्गेट होऊ नका ना आमच्या रडारवर येऊ नका पोटातून छोटाचा जो खेळ सुरू आहे तो बंद करा आमचा ऐतिहासिक अस्मितेचं प्रतीक आहे तिथं घुसखोरीत करताय ती थांबवा आणि तुमचा बोरा विस्ताना उचलून गायब व्हा व्यापकपणे आपल्याला बौद्ध अस्मिता आणि अस्तित्व वाचवायचं असेल तर महाबोधी बुद्ध विहारासाठी मैदानात उतरावं लागेल आणि तिकडं त्रास दिला तर मग आपल्याला त्रास देण्याची त्या ठिकाणी भूमिका सुद्धा मांडावी लागेल त्यांना जर कळतच नसेल कोणतीच भाषा तर करायचं काय आया बहिणीवर तुम्ही हल्ला करताय लय लाट्यान काट्या चालविणारे झाले का तुम्ही चिमुठभर लोक तिथं आलेले पर परदेशातून पर, पर गावातून त्यांच्यावर दादागिरी करता का उनके उपर दादागिरी करेन गे आप दादागिरी करने की औकात है तुम्हारी मालूम नहीं हमारे रडार पे फिर से मत आओ अगर हमारे रडार पे आप आते रहेंगे ना तो मुश्किल आपकी बढ़ेगी आंदोलन चलता रहेगा आंदोलन करते रहेंगे लेकिन भिक्को के बाल को भी अगर टच हुआ और किसी भिक्कू की जान गई या किस जान माल का नुकसान हुआ तो सब याद रखो सब पूरा देश महंगा पड़ेगा नीतीश कुमार बहुत महंगा पड़ेगा हमें शंका है कि आप विनाचार्यों की भंते विनाचार्य की हत्या करने जा रहे क्या करना चाहते उस हमारे भंते जी के साथ कैसे अरेस्ट किया आज तक किसी की हिम्मत नहीं हुई और यही किसी धर्म के साधु के साथ होता तो आज देश में क्या होता था लेकिन भिक्खू है बौद्ध है तो आप उनको अरेस्ट करेंगे कहा रखा है उनको जवाब दो और उनके पीछे कोई नहीं इस गलत फहमी से बाहर आ जाओ समाज उनके पीछे से देश उनके पीछे है ये जो नौटंकी वहां जाकर कोई घोषणा लगा रहे आमुख है टमुखें आमु उनको जरा रोको नहीं तो महंगा पड़ेगा बहुत महंगा पड़ेगा लाखों करोड़ों लोग जब भीम बोल के आएंगे ना फिर तुम्हारे नारे लगाने वाले उनका हालत बुरा होगा लग ध्यान में रखो हमारे भंती जी को अगर कुछ ने टारगेट किया उनको जान को अगर कोई खतरा पहुंचाया तो महंगा पड़ेगा देवेंद्र फडणवीस जी आपको ताकत मालूम है महाराष्ट्र की पैंथर मूवमेंट महाराष्ट्र के नामांतर लड़ाकी मूवमेंट उसको फिर से मत जगाओ ये देशव्यापी अगर पैंथर खड़ा हो गया तो रुकेगा नहीं आप समझाओ आपके सरकार को चुनाव के लिए हमारा इस्तेमाल रोको तुरंत समझाओ बिहार सरकार को तुरंत लेटर लिखो नरेंद्र मोदी जी को और हमको टारगेट करना बंद करो हमारा आंदोलन संविधानिक है मारपीट करने के महंगा जाएगा रोको इसको हम कड़ी निंदा करते हैं और ऑल इंडिया पैंथर सेना इसके खिलाफ आवाज उठाएगी प्रोटेस्ट करेगी आंदोलन करेगी